शाळांमधील कामकाजांसह शैक्षणिक गुणवत्ता आणि इतर सोयी सुविधांचा आढावा घेण्यासाठी 100 शाळांना भेट देण्याचं नियोजन हे करण्यात येणार आहे. माननीय मंत्री शालेय शिक्षण, माननीय जिल्हाधिकारी, तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांच्या अधीनस्थ विविध विभागाचे प्रमुख, गटविकास अधिकारी, केंद्र प्रमुख तसेच जिल्हा स्तरावरील अन्य शासकीय यंत्रणेत कार्यरत वर्ग 1 आणि वर्ग 2चे अधिकारी हे आपल्या जिल्ह्यातील 100 शाळांना भेटी देणार आहे. त्या अनुषंगाने आज आपण जाणून घेणार आहोत शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा दिनांक 12 मार्च 2025चा शाळांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा शासन निर्णय. आत्मीय शिक्षक बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. मी माझ्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. अशाच प्रकारच्या विविध शैक्षणिक बातम्या, परिपत्रके, शासन निर्णय जाणून घेण्यासाठी माझ्या या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा अशी नम्र विनंती मी आपल्याला या व्हिडिओच्या निमित्तानं करतो आहे. 100 शाळांना भेटी देणे हा एक महत्त्वाचा उपक्रम असून त्या पार्श्वभूमीवर हा 12 मार्च 2025चा महत्त्वाचा शासन निर्णय आहे. तो काय आहे तो आपण जाणून घेऊया. 100 शाळांना भेटी देणे हा उपक्रम पुढील प्रमाणे राबविण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. शाळेत विद्यार्थ्यांचे स्वागत. माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री नगर विकास, माननीय उपमुख्यमंत्री वित्त व नियोजन, सर्व माननीय मंत्री व राज्यमंत्री, लोकप्रतिनिधी तसेच सर्व अपर मुख्य सचिव, प्रधान सचिव, सचिव यांनी सन 2025-2026 या शैक्षणिक वर्षाची सुरुवात होण्याच्या पहिल्या दिवशी त्यांच्या मतदारसंघातील किंवा नजीकच्या किमान एका शाळेमध्ये भेट देऊन सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत करावे. या उपक्रमाबाबत संबंधित शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक यांनी नियोजन करावे व यासाठी संबंधित जिल्हाधिकाऱ्यांच्या मदतीने सदर कार्यक्रमाची आखणी करण्यात यावी. संबंधित जिल्हाधिकाऱ्यांनी सदरबाबत जिल्ह्याच्या पालक सचिवांना अवगत करून त्याप्रमाणे कार्यक्रमाची आखणी करावी. 100 शाळांना भेटी. माननीय मंत्री शालेय शिक्षण ते जिल्हाधिकारी, तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी, त्यांच्या अधीनस्थ विविध विभाग प्रमुख, गटविकास अधिकारी, केंद्र प्रमुख तसेच जिल्हा स्तरावरील अन्य शासकीय यंत्रणेत कार्यरत वर्ग 1 व वर्ग 2 चे अधिकारी यांनी जिल्ह्यातील 100 शाळांना भेट देण्याचे नियोजन करावे.
माननीय लोकप्रतिनिधी तसेच शालेय शिक्षण विभागातील सर्व अधिकारी यांनी त्यांच्या कार्यक्षेत्रामध्ये शाळांना भेटी देऊन शाळांमधील कामकाजाचा, शैक्षणिक गुणवत्तेचा तसेच इतर सोयी सुविधांचा आढावा घ्यावा. सदर उपक्रम आनंददायी होण्यासाठी माननीय लोकप्रतिनिधी व उपरोक्त उल्लेखित अधिकाऱ्यांनी 100 शाळांना भेट द्यावी व विद्यार्थ्यांच्या अध्ययनाचे मूल्यमापन करावे. शाळेस भेट देणाऱ्या माननीय लोकप्रतिनिधी तसेच अधिकाऱ्यांनी शाळा व्यवस्थापन समिती तसेच ग्रामपंचायत सदस्य, सरपंच यांच्याशी चर्चा करून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा जिल्हा परिषद शाळेत प्रवेश घेण्याकडे कल कसा वाढेल याबाबत आवश्यक उपाययोजना सुचवण्याची विनंती करण्यात येत आहे. शाळेस भेट देत असताना माननीय लोकप्रतिनिधींनी तसेच सदर अधिकाऱ्यांनी भौतिक सुविधेचा दर्जा, विद्यार्थ्यांच्या खेळाच्या सुविधेचा दर्जा, शाळेतील पूरक व्यवस्था, शालेय व्यवस्थेचा दर्जा, विद्यार्थ्यांच्या स्वच्छतेच्या सवयी, शालेय पोषण आहार यासारख्या विविध विषयाबद्दल मार्गदर्शन करावे. शाळेस भेट देणाऱ्या माननीय लोकप्रतिनिधींनी तसेच अधिकाऱ्यांनी धोकादायक बांधकामे, वापराअभावी अथवा पाण्याअभावी बंद असलेली शौचालये यासारख्या मूलभूत समस्या आढळून आल्यास संबंधित यंत्रणेस तात्काळ आवश्यक पावले उचलण्याबाबत ठोस सूचना कराव्यात. सदर उपक्रम समाज, पालक यांचा शिक्षणाकडे पाहण्याचा दृष्टिकोन सकारात्मक करणे व बालकांना आत्मविश्वासपूर्वक व्यक्त होणे तसेच दर्जेदार शिक्षणाची संधी उपलब्ध करून देणे यासाठी राबविण्यात येत आहे. अशा प्रकारचा हा एक अत्यंत महत्त्वाचा शालेय शिक्षण व क्रीडा विभागाचा शासन निर्णय आहे. सदर शासन निर्णय आपण जाणून घेतल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मनापासून धन्यवाद.